ज्या दरबारामध्ये कोणतीही स्त्री नाच नाहीये, ज्या न्यायालयामध्ये कोणावरती अन्याय झाला नाहीये, असा पवित्र असा आपला राजांचा दरबार आहे. कारखान्याच्या गेटच्या समोर आला आणि त्याला दोन बल्लाचे हत्ती दिसले. त्याला आश्चर्य वाटलं की बाबा मी दोन पायाचा माणूस गडावरती येताना एवढा दमलो, माझी दमचाक झाली तर महाराजांनी चार पायाचे बलाढ्य याच्या महाका हत्ती रायगडावरती आणले तरी कसे. आमचे बाजी काका आऊसाहेब या आनंदाच्या सोहळ्याला या दरबारात या सिंहासन पाहायला कुठे दिसत नाहीयेत. आऊसाहेब सिंहासनाची तिसरी पायरी चढतो तो म्हणजे राजे आधी लगीन त्या कोंढाण्याचं मगच आमच्या रायबाचं असा म्हणा आमचा तान्हाजी मालुसरे आमच्या जीवाचा ताना सुद्धा आऊसाहेब त्या आनंदाच्या सोहळ्याला त्या दरबारात आम्हाला कुठे दिसत नाही. आऊसाहेब शिवलिंग आतमध्ये महादेवाची पिंड आहे, महादेवाचं मंदिर आहे. याचा आकार बाहेरून मस्जिदसारखं वाढण्याचं कारण एवढंच, पूर्वी मुघल लोक आपल्या Maharashtra तले देवदेवत मंदिर उद्ध्वस्त करून टाकायचे. बघा दादा इकडे लक्ष द्या. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, भवानी बघा आता आपण दादा raigad किल्ल्यावरील अतिशय महत्वाच्या आणि पवित्र ठिकाणी आहात.
जय. जय शिवाजी.
हा पूर्ण परिसर म्हणजे आपल्या राजांचा दरबार आहे. ज्या दरबारामध्ये कोणतीही स्त्री नाच नाहीये, ज्या न्यायालयामध्ये कोणावरती अन्याय झाला नाहीये, असा पवित्र असा आपला राजांचा दरबार आहे. आणि याच ठिकाणी या दरबारात साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा नेत्रदीप सोहळा, राजांचा राज्याभिषेक सोहळा याच दरबारात संपन्न झाला होता. बघ तुम्ही सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकाचं पोस्टर पाहिलं असेल, ज्याच्यामध्ये एक एक इंग्रज अधिकारी लाल वस्त्र परिधान करून डोक्यातले पांढरे खाली काढून झुकून महाराजांना मानाचा मुजरा करताना दिसतो. त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झिटन. इंग्रजांचा वकील होता आणि चारशे वर्षापूर्वी तो इंग्रज वकील दरबार उपस्थित होता. त्याने राज्याभिषेकाचं वर्णन आपल्या डेली डायरीमध्ये लिहिलं होतं. तो काय म्हणतो, त्याला पायी गडावर येण्यासाठी सहा तास लागले होते. तो नगरखान्याच्या गेटच्या समोर आला आणि त्याला दोन बल्लाचे हत्ती दिसले. त्याला आश्चर्य वाटलं की बाबा मी दोन पायाचा माणूस गडावरती येताना एवढा दमलो, माझी दमचाक झाली तर महाराजांनी चार पायाचे बलाढ्य याच्या महाका हत्ती रायगडावरती आणले तरी कसे. परंतु राजांची दृष्टी त्या इंग्रजाला काय कळणार. राजाने हत्तीची पिल्लं लहान असताना पालखीत बसून गडावरती आणली होती, हत्ती शाळेचं पालनपोषण केलं होतं आणि राज्याभिषेकाच्या दिवशी येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांच्या स्वागतासाठी हत्ती सजून नगरखान्यासमोर उभे केलं होतं. बघा बघा हत्ती लहान असताना गडावरती आणायचं, मोठं करायचं आणि मोठं करून त्याचा उपयोग काय करून घ्यायचा हे दूरदृष्टी होणारे आपले महाराज होते. बघा बघा तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. पूर्ण दरबार भरला होता. राज्याभिषेकाला दरबारामध्ये पहाटे चार वाजता सहा हजार लोक उपस्थित होती. डोक्यामध्ये मनाचे भगवे फिटे, गळ्यामध्ये कवडाच्या माळा, पिळदार मिशामध्ये त्या पैठणी कापडामध्ये ते सहा हजार मावळे कशी जरा कल्पना करा. राजे आपल्या राहत्या राजवर पहाटे लवकर उठतात, स्नान करतात, वस्त्र परिधान करतात, झिरटोप घालतात, शिरकायमातेला वंदन करतात, जगदीश्वराच्या दर्शनाला जातात, आई भवानीला साकडं घालतात, वाडेश्वराला वंदन करतात आणि राजांची भव्य दिव्य मिरवणूक हत्तींच्या अंबाऱ्यातून नगरखान्यासमोर उभे होते.
समोर राजांचं बत्तीस मन सुवर्ण सोन्याचं सिंहासन सजलं होतं. उजव्या बाजूला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब बसल्या होत्या. अष्टप्रधान मंत्रिमंडळ राणीबाजा शंभूराजे बसले होते. या दरबारामध्ये सहा हजार मावले राजांच्या आतुरतेने वाट पाहत होते आणि राजांचे एक पाऊल दरबारात पडतात, बसलेले सहा हजार मावले उभे राहतात, डोक्यातला मानाचा भगवा फेटा खाली करतात आणि झुकून आपल्या राजांना मानाचा मुजरा करतात. राजे तो मुजरा स्वीकारतात. परंतु दादा इतक्या आनंदाच्या क्षणाला राजे छत्रपती होणार होते, रयतेचे राजे जाणते राजे होणार होते, तरीही इतक्या आनंदाच्या क्षणाला राजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, राजांचं हृदय भरून होतं. इतक्या आनंदा क्षणी राजांचं हृदय भरण्याचं कारण काय? राजांच्या डोळ्यामध्ये पाणी याचं कारण काय? त्याचं कारण होतं कारण होतं राजांची एक नजर बत्तीस मणाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासनावरती पडते, एक नजर बसलेला सहा हजार प्रजेवरती पडते. राजाने या ठिकाणी काय दिसतं? त्यांच्या जीवाशी माणसं ज्यांच्या जीवावर ज्यांच्या सोबतीने हिंदवी स्वराज्य घडवलं, हिंदवी स्वराज्य उभं केलं, तो जीवाचा एकही सरदार एकही मावळा राजांचा त्या आनंदाच्या सोहळ्याला दरबारात कुठे दिसत नव्हता. राजे सिंहासनाची पहिली पायरी चढताना नक्कीच आऊसाहेबांना म्हटले असतील, आऊसाहेब सिंहासनाची पहिली पायरी चढतो त्या हिंदवी स्वराज्याची, आऊसाहेब सिंहासनाची दुसरी पायरी चढतो तो म्हणजे राजे लाखांचे पोशिंदे आपण लाख मेले तरी चालतील, तो लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. तसे म्हणणार आमचे बाजीप्रभू देशपांडे आऊसाहेब, आमचे बाजी काका आऊसाहेब या आनंदाच्या सोहळ्याला या दरबारात या सिंहासन पाहायला कुठे दिसत नाहीयेत. आऊसाहेब सिंहासनाची तिसरी पायरी चढतो तो म्हणजे राजे आधिलगीन त्या कोंढाण्याचं मगच आमच्या रायबाचं असा म्हणा आमचा तान्हाजी मालुसरे आमच्या जीवाचा ताना सुद्धा आऊसाहेब त्या आनंदाच्या सोहळ्याला त्या दरबारात आम्हाला कुठे दिसत नाही. आऊसाहेब सिंहासनाची चौथी पायरी चढतो, नुकताच नरसीच्या खिंडीत मारल्याचा प्रतापराव गुजर, वेड्यात मराठे वीर दबडले सात, शिवाकाशीत बाजी पासालकर अशा असंख्य वीरांची नावं हित राजे भरल्या अंतकरणे लटलट त्या पायाने बत्तीस मणाच्या सुवर्ण सोन्याच्या सिंहासनात आरूढ होतात. राजांवरती छत्र होतात, नगर खडा नगर सनई चौघडे तुत्रे दोंब्या बाजू लागतात. महादरवाजामध्ये एकवीस तोफांची सलामी जाते. महाराजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती, विष्णू जगाचा पालक, एक हजार मोहरा उधळल्या जातात. गागा भट्टाने आणलेल्या सात नद्यांच्या आणि सात समुद्रांच्या पाण्याने राजांचा अभिषेक केला तो. आणि दरबारात एक ललकरे होते. शेवटला मोठ्या आवाज जे म्हणा की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज श्रीमंत योगी छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवाजी
हर हर
महादेव.
अशा प्रकारे साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या आनंदा मोठ्या गर्दीमध्ये या दरबारात साजरा केला गेला होता. आणि आजही दरवर्षी सहा जूनला मोठ्या उत्साहात मोठ्या गर्दीमध्ये राजांचा राज्याभिषेक दरबारात साजरा केला जातो. आयुष्यात एकदा तरी रायगडावरती राज्याभिषेकाला या, तो राजांचा राज्याभिषेक सोहळा डोळ्याने हे दरबार अनुभव खूप गर्दी असते. दादा, आपण ज्या आता राज्य सिंहासन पाहता हे पंचधातूंचं सिंहासन आहे. महाराजांच्या वेळेस या ठिकाणी महाराजांचं बत्तीस मन सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. कल्पना करा, आता एक मण म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलो सुवर्ण सोन्याचं सिंहासन राजांचं या ठिकाणी होतं. परंतु तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला या raigad किल्ला औरंगजेबाने घेरला आणि औरंगजेबा सरदार जुल्फिकार खान, त्याचं टोपण इतिकत खान, त्या इतिकत खानाने घणाचे घाव घालून तिथून लुटून विचलून सोबत घेऊन गेला. बघा, हे सिंहासनाचं वरचं आपण छत्र पाहताय, इतिहासामध्ये मेघडंबरी म्हटलं जातं. त्या मेघडंबरीची स्थापना भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जयसिंग यांच्या हस्ते एकोणीसशे पंच्याऐंशी साली करण्यात आली आहे. आतमध्ये महाराजांची मूर्ती पाहता सहाशे किलो मूर्तीचं वजन आहे. या मूर्ती स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांच्या आते तेरावे वारस युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे यांच्या हस्ते सहा जून दोन हजार नऊ साली करण्यात आले आहे. आणि ही आपण सदर पाच दोनशे सव्वा दोनशे पुढे सदर म्हणजे जाळीचं टाकं पिण्याच्या पाण्यास टाकायचं आहे. समोरचा गेट पाहत होता, हा आहे बाल्य किल्ल्याचा मेन गेट नगारखाना. बावन्न फूट हाईट आहे, चाळीस फूट रुंदी आहे. उजव्या साईडला बत्तीस पायऱ्या वरती जागा आहे. आणि पूर्वी सायंकाळी सूर्यास्त झाला या नगारखाना नगारे वाजवले ना की किल्ल्याचे दरवाजे बंद केले जायचे. आजही सायंकाळी साडेपाच वाजता नगारखाना नगारे वाजवले जातात बघा. परंतु आताच्या लोकांना सर्वांना खाली सोडलं जातं. पूर्वी ज्या अडकले ते गडावरती ठेवलं जायचे बघा. आणि या दरबाराचा भाव जो मोठा दगड पाहायला मिळतो का नाही. पूर्वी दादा इथे आपल्याला लाईट वगैरे नव्हते ना, माईक वगैरे नव्हते. आता आपल्या दोनशे लोकांना बोलण्यासाठी माईकची गरज असते. परंतु दरबारचं बांधकामाचं हिरोजिन केलं होतं. ही कान्या कोपऱ्यात बसलेला मावळा जर कुजबुजला तर आवाज इथपर्यंत जायचा आणि इथे कुणी बोलवत आवाज इथपर्यंत यायचा. काही इतिहासकारांची मते तो आवाज यायचा या दगडामुळे येत असावा अशी काही इतिहासकारांची जाणकार लोकांची मतं आहेत बघा. काही इतिहासकार सांगतात रायगडावरील सर्वात उंच ठिकाण दर्शनासाठी हा दगड या ठिकाणी ठेवला असावा. काही इतिहासकार सांगतात की ज्यावेळेस महाराजांनी हा raigad किल्ला जिंकला त्यावेळेस रायगडावरचं भूमिपूजन या दगडावरती केलं असावं, म्हणून हा दगड या ठिकाणी असावा. बरीचशी कारणं आहेत बघा. राजांचा दरबार समोरचं आपण विटांचं बांधकाम पाहताना पेशवे काळातला आहे. प्लास्टर दोन हजार एक साली भारतीय पुरातत्व विभागाने केलेलं बघा. पुढे आता आपण होळीचा माळ बाजारपेठ जगदीश्वराची माहिती गेला. पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी
जय. जय शिवाजी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की बघा, आतमध्ये आतमधला आपण बाल्य किल्ला पण आता आपण या ठिकाणी आलो आहोत.
जय.
इकडे समोर जे मोकळं मैदान पाहायला मिळतं याला होळीचं मैदान, होली ग्राउंड म्हटलं जातं. आता आपण शिमग्यामध्ये मार्च महिन्यात होळी सण खूप उत्साहामध्ये साजरा करतो. महाराजांच्या काळात सुद्धा या ठिकाणी होळी पेटवली जायची. आतमध्ये एक नारळ जायचा आणि जो कोणी बहादर मावळा तो नारळ आपल्या हाताने काढेल त्याला हातातला सव्वा किलो सोन्याचा कडा आणि एक मानाचा घोडा विषयला जायचा. जो अग्नीशी गेला तो शत्रूशी नक्कीच खेळला, म्हणून त्याला आपल्या सैन्यामध्ये शामिल करून घेतला जायचं.
छत्रपती संभाजीराजे वयाच्या नऊ वर्ष असताना होळीतून आगीतून हाताने नारळ काढायचे. ते आहे होळीचं मैदान. समोरची महाराजांची आपण जगप्रसिद्ध मूर्ती पाहता, पंचधातूंची मूर्ती आहे. ही मूर्ती आतमध्ये सिंहासनामध्ये बसवण्यात आली होती. याच्यामध्ये काही चुका नाही गेल्या. चुका काय, तर ज्यावेळेस राजे सिंहासनामध्ये बसतात त्यावेळेस पायांमध्ये जोडी किंवा चपला होऊन बसत नाही. मूर्तीमध्ये जोडे कोरले होते म्हणून या मूर्ती स्थापना या ठिकाणी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इंदिरा गांधी आणि यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते होळीच्या मैदानात करण्यात आले. वरचं छत्र दोन जून दोन हजार बाराला संभाजी भिडे गुरुजी आणि उदयनराजे भोसले यांच्या हस्ते व छत्राचं अनावरण दोन दोन जून दोन हजार बारा साली करण्यात आले. बघा समोरच्या ही बाजारपेठ, बाजारपेठेची माहिती आपण मध्यभागी बाजारपेठेमध्ये जाऊन घेऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तर आता आपण मित्रांनो शिवकाळातल्या बाजारपेठेकडे चाललोय, म्हणजे जिथे मुख्य बाजार भरायचा आपल्या राजधानी रायगडवरती, त्या बाजारपेठात आपण पाहणार आहोत आणि त्याची थोडी माहिती घेणार आहोत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
बघा आता आपण दादा ज्या ठिकाणी आहात ही पूर्वीची शिवकालीन बाजारपेठ आहे. या बाजारपेठेची लांबी आहे आठशे फूट, रुंदी आहे चाळीस फूट. बाजारपेठेच्या डाव्या साईडला एकवीस दुकान आहेत, उजव्या साईडला बावीस दुकान, अशी टोटल त्रेचाळीस दुकान आहेत. दुकानांची आपण रचना पाहिली दादा, आगे दुकान बीच में स्टोरूम पीछे मकान, अशा दुकानांची रचना आहे. दुकानाची हाईट बघा दादा पाच फूट उंच हाईट आहे, जसं घोड्याच्या उंचीची हाईट पाहायला मिळते, कारण तेव्हा लोक रुबाबदार होते. पुरुष घोड्यावरती बसून बाजार करायचे आणि महिला पालखीत बसून बाजार करायच्या, म्हणून बाजारपेठेची हाईट पाच फूट उंच. आणि पूर्वी हे संपूर्ण बाजारपेठ सांभाळण्यासाठी नागप्पा शेट्टी नावाचे व्यापारी होते. संपूर्ण बाजारपेठ सांभाळायचे, बाजारपेठेचे मेन होते, मग त्यांची वेगळी ओळख म्हणून या डाव्या साईडच्या सातव्या दुकानावर नागप्पा म्हणून एक नागाचा कोरलेला शिल्प या ठिकाणी कोरलेला पाहायला मिळतो. बघा त्याचं दुकान या ठिकाणी असावं, पण त्यांची वेगळी ओळख म्हणून या ठिकाणी नागप्पाचं कोरलेलं शिल्प या ठिकाणी पाहायला मिळतं. ही पूर्वीची पूर्णपणे बाजारपेठ आहे. पुढे आता आपण टकमक टोक जगदीश्वराची माहिती घ्यायला पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
बघा इकडे लक्ष द्या, आता आपण टकमक टोकाच्या पॉईंटच्या ठिकाणी आहोत. समोर तिकडे तुम्हाला भगवतोच लावलेलं पाहायला मिळते. शेवटचा बघा तिकडचं टोक आहे, तो raigad किल्ल्याचा उत्तरेचा शेवटचा टोक आहे टकमक टोक कडेलोट पॉईंट. पूर्वी जो कोणी चोरी, लबाडी, गद्दारी, फितुरी किंवा आया बहिणीची कोणी छेड काढेल त्याला सातव्या दिवशी पोत्यात भरलायचं आणि त्या टोकावरून खालीचा कडेलोट करायचं. बघा हायकोर्ट हाय शिक्षा, बाराशे पन्नास फूट खाली दरी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये कोणाचाही कडेलोट झाला नाहीये, परंतु धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कोणास सोडलं नाही. बघा असं म्हटलं जातं की तिथून खाली इतके कडेलोट झाले होते तर खालच्या लोकांना वरती येऊन राजा भेटून सांगू लागलो होतो की राजा इथून खाली माणसं पिकणं बंद करा, रानटी जनावर वस्तीमध्ये शेतात, गावामध्ये शेतात लोकांना त्रास द्या. शेवटी महाराजांनी अनाजी पंतांना कडेलोट न करता सुधागड पाडीला होळीच्या मालावरती हत्तीच्या पायाखाली दिलं. बघा ते कडेलोट कोणाचं ठिकाण हे त्या ठिकाणी होतं टकमक टोक. पुढे आता आपण जगदीश्वराचं मंदिर महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी पुढे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. आता आपण येऊन पोचलोय मित्रांनो जगदीश्वराच्या मंदिराजवळ. तर जगदीश्वराच्या मंदिराची सुद्धा माहिती थोडीफार आपण गाईड करणं घेऊया.
तर आपले गाईड आता तिथे उभे आहेत आणि शाळेची पोरं बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात आज शाळेच्या सहली आलेल्या आहेत इकडे, खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात, त्यामुळे खूप गर्दी झालेली आहे.
बघा लक्ष द्या. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी महादेव.
भवानी, हर हर बघा दादा, आता आपण ज्या ठिकाणी आहात हे आहे जगदीश्वराचं मंदिर. जो जगाचा ईश्वर तोच जगदीश्वर. मंदिराचा आपण आकार जर पाहिला, लांबून बाहेरून पाहिला तर आपला एक मस्जिद सारखा पाहायला मिळतो. लोकांना वाटतं की रायगडावरती मस्जिद आहे की नाही, परंतु या मंदिराचा फक्त आकार बाहेरून मस्जिद सारखा आहे, परंतु आतमध्ये पूर्णपणे हिंदूंचं मंदिर आहे. शिवलिंग आतमध्ये महादेवाची पिंड आहे, महादेवाचं मंदिर आहे. याचा आकार बाहेरून मस्जिद सारखा वाढण्याचं कारण एवढंच, पूर्वी मुघल लोक आपल्या Maharashtra तले देवदेवत मंदिर उद्ध्वस्त टाकायचे. जर एखादा मुघल सैनिकाने आजूबाजूच्या सह्याद्रीच्या पुढे या ठिकाणी पाहिलं, जर त्या मुघलाला या ठिकाणी लांबून असं मस्जिद सारखं दिसलं तर त्याला असं वाटलं पाहिजे की बाबा या ठिकाणी मशीद आहे, म्हणजे या ठिकाणी आपलंच कोणतरी आहे, आक्रमण करून काय फायदा, त्या आल्यावाटे तसेच परत निघून जावे. या दृष्टिकोनाने मंदिराचा आकार बाहेरून केलेला आहे, मस्जिद सारखं केलेला आहे. त्या राजांना माहिती होत होता की मी असेल किंवा नसेल, परंतु माझ्यानंतर माझे मंदिर माझे देव शाबूत राहिले पाहिजे. दादा आश्चर्याची बातमी अशी आहे की रायगडावरील एकमेव अशी वास्तू आहे दादा जी शिवकालापासून आहे तशीच आजही या ठिकाणी पाहायला मिळते, ते म्हणजे हे जगदीश्वराचं मंदिर आहे. बघा मंदिराचा दादा तुम्ही दरवाजा सुद्धा पहा, दरवाजा छोटा आहे आणि दरवाजाच्या वरती मिनार कोरलेले पाहायला मिळतात. जर एखादा मुघल सैनिक या ठिकाणी आला, जर येथे येऊन त्याने जरी मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला तर आपल्याच हाताने आपल्या संस्कृती विटंबना होईल, पण तो मंदिर तोडू शकत नव्हता. आणि जर इथून वाकून आतमध्ये गेलो तर हिंदूच्या देवता पण नतमस्तक होत होता. असंही जगदीश्वराचं मंदिर आहे. आणि याच मंदिरामध्ये जे उत्तरेकडनं कविभूषण आले होते त्यांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट सर्वप्रथम याच मंदिरात झाली होती बरं का. आणि याच मंदिरात कविभूषणांनी राजांवरती एक काव्य केलं होतं. ते काव्य असं होतं की इंद्रजिमी जंब पर, इंद्रजिमी जंब पर, वाडवसु वंब पर, रावणाचा दंभ पर, रघुकुल राज है, पवनवारी बहापर, समुन्नती नहापर, जसस्त्र बहापर, रामद्वी राज है, दावाद्रु दंड पर, चीतामृग झुंड पर, भूषण वि तुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंश पर, कान्हाजी मी कंस पर, त्योमली छबंस पर, सेर शिवराज है, सेर शिवराज है, सेर शिवराज है. हे काव्य कविभूषण महाराजांवरती याच मंदिरामध्ये केलं होतं बघा. मंदिराच्या समोरच तुम्हाला महाराजांची समाधी पाहायला मिळते. आता आपण आतमध्ये जाऊन माहिती घेऊ शकत नाही, कारण आतमध्ये शांतता असावी लागते, कारण समाधीचं ठिकाण, समाधीची माहिती जाणार आहे. आतमध्ये जाऊन तुम्ही समाधी पाहिली दादा, समाधी ठिकाणी दोन प्रकारचे तुम्हाला बांधकाम पाहायला मिळतील. खालचा अष्टकोनी चौथरा छत्रपती संभाजी महाराज मानले शिवरायांची ओरिजिनल समाधी आहे आणि वरचं बांधकाम नंतरच आहे.
अठराशे अठरा ज्यावेळेस इंग्रजांनी हा raigad किल्ला उद्ध्वस्त केला त्याच्यानंतर साठ ते सत्तर वर्ष रायगडावरती कोणाचंही वास्तव्य नव्हतं. त्याच्यानंतर अठराशे एकोणसत्तर साली गडावरती सर्वप्रथम महात्मा फुले आले. त्यांनी महाराजांची समाधी शोधली, समाधीचा जीर्णोद्धार केला आणि समाधीचं बांधकाम एकोणीसशे सव्वीस साली लोकमान्य टिळक यांच्या नेतृत्वाखाली समाधीचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. महाराजांच्या समाधीच्या बाजूला वाघ्याकृती स्मारक आहे आणि समाधी मंदिर याच्यामध्ये हा गेट आहे. गेटच्या पायरीवरती एक नावाची पाटी आहे दादा, ज्याने राजधानीचा raigad किल्ला बांधला ना त्यांच्या नावाचं ते बक्षीस परत त्या ठिकाणी पाहायला मिळतं. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. बघा, राज्याभिषेका दिवशी महाराजांनी हिरोजीने विचारलं, हिरोजी बुलंद बेलात राजधानीचा raigad किल्ला बांधलात, मागा काय बक्षीस पाहिजे ते मागा हिरोजी. सोनं चांदी पैसा अडका जमीन दौलत जागिरी पाटील की वतन जे मागाल ते बक्षीस तुम्हा देण्यासाठी तयार हिरोजी पाहिजे ते मागा. हिरोजी इतक्या निष्ठावंत होते. हिरोजी दादा मागून मागतात काय? आपल्यासारख्या माणसाने महाराजांनी पैसा अडका मागितला असता राजे दहा गावांची वतनदारी द्या, राजे हे द्या, राजे ते द्या, परंतु हिरोजी इतके निष्ठावंत होते. हिरोजी मागून मागतात काय दादा? एक नावाची पाटी त्या मंदिराच्या पायरीवरती. राजाने विचारलं, हिरोजी नावाची पाटी लिहायची आहे, पायरीवरती कशा लिहिताय हो? किल्ल्याच्या महाद्वारावरती लिहा, नगारखान्यावरती लिहा, सर्वांना समजलं पाहिजे राजधानीचा raigad किल्ला कोणी बांधलाय. परंतु हिरोजी म्हणतात नाही राजा, राजा आम्हाला नावाची पाटी या पायरीवरती लिहायची, याचं कारण काय? राजे ज्या ज्या वेळेस तुम्ही रायगडावरती असाल, राजे ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल, राजे त्या त्या वेळेस तुमच्या उजव्या पायाची धूल माझ्या नावावरती पडो राज, माझ्या सदैव नतमस्तकी पडो राज, एवढंच मागणं राज, एवढीच इच्छा राज. तो राजांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. राजाने हिरोजींना कडकडून मिठी मारली आणि म्हणाले की वा वा हिरोजी वा, तुमच्यासारखी पोरं आम्हाला लाभली म्हणून आम्ही हिंदवी स्वराज्य स्थापन करणं सोपं गेलं. कल्पना करा दादा, याने तो ताजमहाल बांधला ना, त्याचे हातपाय कापले, त्याने राजधानीचा raigad किल्ला बांधला, नावाची पाटीली गेली आहे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर. राजांसारखी माणसं होती आणि माणसांसारखे राजे होते, पण हिंदवी स्वराज्य उभं राहिलं, टिकलं आणि आता आपण स्वतंत्रपणे हिंदू म्हणून श्वास घेत आहोत छत्रपती शिवाजी महाराजांमुळे. बघा या ठिकाणी दादा raigad किल्ल्याच्या अति महत्वाच्या पॉईंटची माहिती संपलेली आहे. शेवटला दोन शेर ऐकवतो. तो शेर असा आहे की अंधार फार झाला, की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. आणि या Maharashtra च्या भूमीला, या देशाच्या भूमीला माझ्या आया बहिणींच्या रक्षणासाठी पुन्हा एकदा माझ्या जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. अहो घासला विना धार नाही, घासला विना धार नाही त्या तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्रा विना अर्थ नाही या Maharashtra च्या काळ्या मातीला, या Maharashtra च्या काळ्या मातीला. अहो साहेब तुम्ही जन्माला आलात, अहो साहेब तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसते अंगणामध्ये पवित्र अशी तुळस, आणि शिवराय तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसतात ते मंदिरावरच्या उंच उंच कळस, मंदिरावरच्या उंच उंच कळस. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी महादेव.
भवानी हर हर धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. या ठिकाणी तुमचा सर्वांचा निरोप होतो. तुम्हाला आता दर्शन घ्यायचं आहे आणि परतीचा प्रवास आल्यामार्गे तुम्हाला खाली करायचा आहे. सर्वांना धन्यवाद. सर्वांना माझी माहिती आवडली का?
हो.
खूप खूप धन्यवाद.
आता मित्रांनो आपले बरेचसे पॉईंट बघून झालेले आहेत आणि आता आपण एक शेवटचा पॉईंट बघायला चाललो आहे, तो टकमक टोक कळेलोट पॉईंट. तर आता तिकडचा जाणार रस्ता बघू शकता, थोडा कठीण आहे आणि तो शेवटचा पॉईंट आहे तिकडे टकमक टोकचा. मित्रांनो अशा प्रकारे आपली स्वराज्याची राजधानी raigad हा किल्ला आपण संपूर्ण पाहून झालेला आहे आणि संपूर्ण म्हणा म्हणजे जेवढा आपल्याला पाहता होईल तेवढा पाहिलेला आणि तुम्हाला सुद्धा जेवढी माहिती गाईडमार्फत आपल्याला देण्यात आली ती व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. तर व्हिडिओ तुम्ही आवर्जून पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही उतरायला घेतो आहे किल्ला. आता उतरून बघूया आता खाली एस टी एस टी काय भेटते आम्हाला. माणगावपर्यंत जाऊन माणगावपर्यंतसुद्धा एस टी किंवा ट्रेनने आम्ही घरी जाऊ. तर आता पुन्हा एकदा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.